तर सर मला सांगा की अ, वयाच्या तिशीमध्ये जर एवढा मोठा तुम्ही व्यवसाय सुरू केलाय, की सुरुवात कशी केली किंवा जर्नी काय आहे इन शॉर्ट?
बिझनेस करण्याचा इच्छा माझी हेच झाली की मी बँकेत असताना बँकेत असताना मी हे बघितलं की बँकमधले एम्प्लॉय जे आहेत त्यांच्या हातून जे चेक जातात बिझनेसमॅन लोकांचे किंवा जे काही व्यापारी आहेत, कापसाचे व्यापारी झाले किंवा साधे साधे एक साधे म्हणजे लोक आहेत जे छोटे मोठे बिझनेस करतायत.
बर. हं. हं, हं, हं. हं. हं.
मी जर पाच ते सहा वर्ष बँकेत काम केलेलं आहे, मी बघितलं असा व्यक्ती की तो स्टार्टच केला होता त्यांनी एक कृषीचा व्यवसाय म्हणजे कापूस विकण्याचा किंवा घेण्याचा आणि विकण्याचा, तर त्याचे चेकचे जे बघून जे साईन मारतात की ते व्यक्ती म्हणायचे की बघा हा माणूस काय होता एका वर्षाने, आता बघायचा कितीचा चेक मी क्लिअर करतोय, लाखा लाखाचा, तर एवढा जर माझा महिन्याचा पगार आहे म्हणजे जो मी इयरली कमवेल तेवढा तर मी याचा महिन्याचा चेक क्लिअर करतोय.
कर. हं, हं. हं.
त्या हिशोबाने मग मी माइंडमध्ये विचार केला की हो यार, आपण पण काही ना काही उद्योग चालू करायचा.
हं. बरोबर.
आणि उद्योग चालू करत असताना मी हा पण विचार केला की आपल्याला काहीही करावं लागलं तर आपण करू.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.